काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात. न्यायासनाचे उच्च स्थान मंडित करणारे फडके या नावाचे एक सद्गृहस्थ गदग येथे राहत होते. ते परमधार्मिक होते. ब्रह्मानंद गुरूंवर त्यांची दृढ निष्ठा होती. त्यामुळे गुरु देखील गदगला गेल्यावेळी त्यांच्याच घरी उतरत असत, वस्तीही करत असत. सायंकाळी गुरु करीत असलेले रामभजन ऐकून प्रभावित होऊन ब्रह्मानंद गुरूंकडूनच अनुग्रह घेण्याचा त्यांचा पक्का निर्धार झाला होता. एकदा अकस्मात गुरु त्यांच्या घरी आल्यावेळी भक्तिपूर्वक वंदन करून त्यांनी आपला मनोदय गुरूस निवेदन केला. अनुग्रह देण्याची जरी श्रीमन महाराजांची आज्ञा ब्रह्मानंद गुरूंना झाली होती, तरी आपल्या गुरूंचा महिमा वाढावा याच केवळ उद्देशाने ते प्रत्येकास गोंदवल्यास जाऊन अनुग्रह घ्या असे सांगत असत. त्यास अनुसरूनच या वेळीही त्यांनी त्यांना श्रीमन महाराजांकडे गोंदवल्यास जाण्यास सांगितले. त्यावर फडक्यांनीही काहीसे त्रासिकपणाने, एवढी त्यांची थोरवी सांगता तर मी असल्या ठिकाणी येऊन त्यांनी मला उपदेश केला तर खरे, असे म्हटले. हे ऐकून फडक्यांच्या अज्ञानाची कीव करून ब्रह्मानंद गुरूंनी मंदहास्य केले. तशी तुमची उत्कट भक्ती असेल तर निश्चये करून तुमचे मनोरथ पूर्ण करतील. मात्र नित्यनेमाने श्रीमन महाराजांच्या पादुकांची पूजा करताना अखंड राम राम असे नामस्मरण चालू ठेविले पाहिजे. शिवाय प्रत्येक गुरुवारी उपोषण केले पाहिजे, असे सांगितले. त्याप्रमाणे त्या दिवसापासून त्यांनी भक्तियुक्त अंतःकरणाने गुरूंच्या सांगण्याप्रमाणे करण्यास सुरुवात केली. ब्रह्मानंदांच्या सांगण्याप्रमाणे नित्यसेवेचा कार्यक्रम सुमारे दोन महिने चालला असेल. इतक्यात अकस्मात ब्रह्मानंद गुरु फडक्यांच्या घरी गेल्यावेळी आपल्या सांगण्याप्रमाणे अव्याहत कार्यक्रम सुरू ठेवला असल्याचे फडक्यांनी त्यांना कळविले. त्यांच्या भक्तिभावाची खात्री पटताच अनुग्रहास हे सर्वथा पात्र आहेत असे वाटताच पुन्हा एके गुरुवारी ते फडक्यांच्याकडे आले. यांनी इकडे सायंकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालविली. सूर्यास्तसमयी ब्रह्मानंद गुरु बेटगिरीहून परत आले. स्वयंपाकाची सिद्धता झाली असल्याचे पाहून गुरूंनी फडके यांना स्नान करून मुकुटा नेसून येण्यास सांगितले.
गुरूंनी स्वतः एका खोलीत पाट मांडवून त्यावर कृष्णाजीन पसरावयास लावून मागे टेकण्यास एक पाट ठेवविला. स्नान करून सोवळे नेसून तो भक्त येताच तो व त्याची पत्नी यांच्यासह आपण उच्चस्वरात श्रीराम श्रीराम असे नामस्मरण करीत श्रीगुरू बसले. अशा प्रकारे एक तासभर नामस्मरण झाले असेल नसेल तोच पुढच्या दरवाजात खडावांचा आवाज ऐकू येऊ लागला. त्याचबरोबर जय जय रघुवीर समर्थ अशी मंजूळ गर्जना कानी आली. फडक्यांनी दरवाजाकडे दृष्टी वळविली तोच त्यांना तेजःपुंज शरीरधारी अजानुबाहू अशा श्रीमन्महाराजांच्या सुंदर मूर्तीचे दर्शन झाले. तो भाविक आनंदातिशयाने रोमांचित झाला व सद्गुरुनाथांच्या पायावर नतमस्तक झाला. ब्रह्मानंद गुरूंनी देखील गडबडीने येऊन प्रेमातिशयाने साष्टांग नमस्कार केला. श्रीमन्महाराज मंदस्मित करीत पूर्वी तयार करून ठेवलेल्या आसनावर विराजमान झाले. ब्रह्मानंद गुरूंनी सुचविताच त्या भाविकाने श्रीमन्महाराजांची भक्तिभावाने पूजा आरती केली. त्यांच्या चरणतीर्थाचे प्राशन केले व अत्यंत विनयाने त्यांच्यासमोर हात जोडून तो उभा राहिला. त्रिकालज्ञानी श्रीमन्महाराजांनी त्यास अनुग्रह देऊन श्रीराम तारकमंत्राचा त्यास उपदेश केला आणि ब्रह्मानंदांच्या सांगण्याप्रमाणे वागल्यास तुमचे कल्याण होईल असेही बजावले. या वेळेपर्यंत ब्रह्मानंद गुरूंनी पाने मांडून भोजनाची तयारी करविली होती. सर्वांबरोबर श्रीमन्महाराजांनी भोजन केले, तांबूलग्रहण केले व ब्रह्मानंद गुरूंच्या सूचनेप्रमाणे स्वतंत्र खोलीत तयार केलेल्या बिछान्यावर ते झोपले. त्यांना झोप लागेपर्यंत तो भाविक त्यांचे पाय चुरीत बसला होता. नंतर ब्रह्मानंद गुरू निजलेल्या खोलीत येऊन त्यांची परवानगी घेऊन स्वतः झोपण्यास गेला. सकाळी लवकर उठून महाराज उठण्याची प्रतीक्षा करीत तो बसला. सूर्योदय झाला तरी कोणीच उठेना हे पाहून त्याने दोन्ही खोल्या पाहिल्या. आत कोणीच नव्हते. तो आश्चर्यचकित झाला तसाच खिन्नही झाला. अखेर ब्रह्मानंद गुरूंचे दर्शन होईपर्यंत अन्नग्रहण करावयाचे नाही असा निर्धार करून तो तारकमंत्राचा जप करीत बसला. अशा तऱ्हेने तीन दिवस उलटले. चौथ्या दिवशी दीनवत्सल ब्रह्मानंद गुरूंनी त्याला नावाने हाका मारत येऊन दर्शन दिले. त्याचे समाधान केले व दुपारचे भोजन त्यांच्या घरी करून ते बेटगिरीस गेले. साधकहो, बेलधडी येथील रामरायाच्या मूर्तीच्या प्रतिष्ठापनेसाठी परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांनी दोन माणसांना गोंदवले येथे पाठवले. परंतु दोन महिने होऊन गेले तरी ते लोक बेलधडी येथे पोहोचले नाही.
असे का घडले असेल हे आपण पुढील भागात बघणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.